काँग्रेस पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार सभापती प्रभावतीताई घोगरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले, ज्यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा कार्यक्रम संपन्न करतो आहे, असे माननीय रावसाहेब पाटील म्हस्के, जिल्ह्याचे एक युवक नेते करणजी ससाने, माननीय धनंजयजी गाडे, सचिनजी कोते, ताराचंदजी म्हस्के, आता ते नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांकडे त्यांनी प्रवेश केलेला आहे, प्रवक्ते ते पक्षाचे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्यांचा स्वतंत्र गट आहे, बाळासाहेब गायकवाड, सुरेंद्र पाटील खर्डे, नारायण पाटील कारले, सुधीरजी म्हस्के, विजयराव दंडवते आणि सर्व संचालक मंडळ गणेशचं, सचिनजी चौगुले, श्रीमती लताताई डांगे, शीतलताई लहारे, पंकजजी लोंढे, राजेंद्र निर्मळ, उत्तमराव घोरपडे, सुधाकरभाऊ शिंदे, मिलिंद कानवडे, सीताराम राऊत, विक्रांत दंडवते, किरण पाटील कडू, नितीन पानसरे, उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नावं राहून जातील सर्व बंधू आणि भगिनी. आजची ही सभा कोल्हारची ऐतिहासिक सभा आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्याच्यात एक सूत्र असतं. मी तर सभा किती करतो तुम्हाला सगळ्यांना माहिती, सभा सभा करतो, लाखाच्या सभा करतो मी. आणि आमचं लक्ष असतं एक का सभा करत असताना मागे उभे राहिलेली जी मंडळी ना त्यांच्यावर काय प्रतिक्रिया होते. जेव्हा ते मागचे टाळ्या वाजवतात ना तेव्हा समजायचं गंमत जमली आपली. ते टाळ्या वाजवताना मला दिसली मागची सुद्धा मंडळी. ही सभा काय बोलून आणले, गाड्या भरून आणल्या, बस भरून आणल्या, खाटूक खुटूक ठेवलं असं काही नाही. डॅगा कधी की काय ते मला काय कारण त्यावर सगळ्याला फार उभरून दिल्या कॉर्डर विहिरीत म्हणून. परंतु ही उत्स्फूर्त सभा आहे, उत्स्फूर्त मनापासून आलेले, तासन तास चाललेले आहेत, हलायला तयार नाही माणूस. अशी सभा ही विजयाची सभा असते. मी आपल्याला सांगतो, मी आलो होतो मार्केट कमिटीच्या वेळेस आलो होतो. पत्रकार मित्र, तुमचं नाव घ्यायचं राहून गेलं माझं, आज पेन सरसावू नये, कॅमेरे लावू नये, मला आनंद आहे. त्यावेळेस मार्केट कमिटीच्या वेळेस आलो होतो आणि त्यावेळेस मी म्हटलं होतो का पुन्हा येणार, मी पुन्हा येणार. खरंच आलो पुन्हा. गणेश कारखान्याच्या वेळेस सुद्धा दर्शन घेऊन गेलो. तुम्हाला सांगतो, लोकसभेचा प्रचार करत असताना सुद्धा मी ना देवीला नमस्कार करून गेलेलो आहे, आशीर्वाद घेऊन गेलेलो आहे, आणि आताही आशीर्वाद घेतलेले.
देवीचे आशीर्वाद, ही लढाईची देवता आहे, लक्षात ठेवा. ही लढाईची देवता आहे. लढाईची देवता म्हणजे तुम्ही पाहिलं असं महिषासूर मर्दिनी, जिथं दुष्टबुद्धी असेल ती दुष्टबुद्धी नष्ट करण्याचं काम, दुष्ट पद्धतीने वागणाऱ्यांचं दुष्टता नष्ट करण्याचं काम, ही जी वृत्ती आहे ती नष्ट करण्याचं काम आता या देवीच्या आशीर्वादानं आमची ही देवी करणार आहे, याचा आनंद आपल्या सगळ्यांना मानला पाहिजे. एक पाहतो मी, संगमनेर तालुक्यातही फिरतायत, जातायत, मध्यंतरीत गेले, काय उद्योग करून ठेवले. यांचा सहवास जिथे लाभल तिथं दुष्टबुद्धी सुचणार. वाण नाही पण गुण लागला त्या गड्याला, वाईट वक्त बोलला. तेव्हा तुम्हाला सांगतो, तुम्ही माहिती घ्या, त्यावेळेस दहा पंधरा मिनिटांमध्ये महिला मंडळ स्टेजवर आलं, गाव उठून आलं. याचा अर्थ ते सगळे आमचे होते असं नाही. संगमनेर तालुक्यातला माझा विरोधक असेल पण तो म्हणला असेल की चुकीचं आहे, या दुष्ट वाईट बोलणाऱ्या बरोबर हे टाळ्या वाजवणारे सुद्धा दोषी आहेत असं समजून अख्खा तालुका उठला. पंधरा वीस मिनिटात रस्ते भरून गेले, पळता भुई थोडी झाली, कुपाटी कुपाटी ना कुपाटी कुपाटी, काय पळाले काय. दुसऱ्या दिवशी काटे काढीत होता म्हणतात काहीतरी असं. ते तुम्हाला माहित, मला माहित नाही. परंतु एक लक्षात घ्या, चुकीच्या पद्धतीने वागले, तुमचे भाषण जर वैचारिक असते, तत्वज्ञानावर असते, योग्य दोष दाखवणारे असते, तर आमच्याकडे पद्धत अशी आहे, संगमनेर अकोला तालुक्यात पुढे येऊन बसतात आणि ऐकत असतात, समजून घेण्याचा प्रयत्न करत असतात. तुमची हेतू वाईट, तुमची कृती वाईट, तुमचे विचार वाईट. आणि संगमनेर तालुक्यात काय सहन होत नाही मला माहित नाही. त्यांना असं वाटतं की संगमनेर तालुका एकदा मोडून काढला की मग तुलना करायला कोणी राहायचं नाही, म्हणून पहिला तो मोडायला ते निघालेले. आणि म्हणून मी म्हटलं लोणीच्या सभेमध्ये एकदा तुलना होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या तुलना. काय चुक माझं चुकत असेल काही तर मला दाखवून द्या की इथं तुम्ही चुकताय, इथं कमी पडताय. मला खात्री आहे की तुलना तुम्ही केली कोणत्या बाबतीमध्ये तर हेतू आमचे प्रामाणिक आहेत, कृती आमची प्रामाणिक आहे, आम्ही सरसच राहू हे तुम्हाला या निमित्तानं सांगतो मी तुम्हाला. आणि तुम्हाला सांगतो याला कारण असं की संगमनेर तालुक्यावर आम्हाला बदलायचा आहे हा शिर्डी मतदारसंघ आणि राहत्या तालुक्यामध्ये सुद्धा एक चांगला बदल आम्हाला घडून आणायचा आहे, विधायक बदल घडून आणायचा आहे. हेतू वाईट नाही आमचा. आम्ही येतो, आम्ही गणेशला, गणेशची मंडळी आली आणि म्हटले की गणेश कारखान्यामध्ये या, आम्हाला सहकार्य करा.
आम्ही तुम्ही ताब्यात दिला, ताब्यात दिल्यावर आम्ही ताबा नाही घेतला. आमच्या सगळे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, तिथले एमडी ते काम पाहायला लागले. अरे तुम्ही त्यांचा पेट्रोल पंप सुद्धा इथल्या संस्थेला जोडला होता. इथला एमडी तिथं एसट्या बस भरून जायचे आणि कामगार तिथं काम करायचे, तिथं काही स्थान ठेवलं नव्हतं. तुमच्याकडे जी संस्था आली तिचं कठीण करण्याचं काम तुम्ही केलं. तुमच्याकडे तुमचा कारखाना प्रवरा कारखाना, तुम्ही आता म्हणता बत्तीसशे दिले, बत्तीसशे दिले, फार छाती ठोक सांगता. दहा वीस वर्षाचा हिशोब काढा किती कमी दिले, आणि पुढच्या वर्षी हे बत्तीसशे आणखी तीनशे पाचशे कमी मिळणार, शंभर टक्के धरून चाला. इलेक्शन कुणी म्हणताय मुरुम टाकला, बत्तीसशे दिले, आता खूप चांगले वागतात. अरे आम्ही आलो म्हणून चांगले वागतात, आम्ही नसतो तर तुमचा कार्यक्रमच होता. काय केलं राहुरी कारखान्यात? राहुरी कारखान्यामध्ये कारखाना घेतात चालवायला. एकदाच सभेत असं म्हटले की माझ्या आता तीन कारखाने, गणेश कारखाना, प्रवरा कारखाना, राहुरी कारखाना. गणेशचं तर वाट लावली, आठ वर्षात काहीच झालं नाही. बंद पाडायचं आणि इकडं ऊस वळवायचं होतं, तसं नसेल इकडे बी वाट कठीणच आहे. तिकडं राहुरी चालू करायचं चालवायला घेतला. तर शिक्षण संस्था आणि ते आयुर्वेदिक कॉलेज, तिथल्या लोकांना विचारा काय चाललंय तिथं शिक्षण संस्थेत. तिथला तो कारखाना किती दिवस चालवला, भंगार किती विकलं, कुठं गेलं ते कुठला. एकदा तर कोण म्हटलं मला की अरे तिथं बरीच साखर तयार झाली, बॉयलर मध्येच पडायला लागली. त्याला कारण असं काही इंजिनियरचं कुणी ऐकतच नव्हतं, इकडूनच सांगायचं असं इकडं पाईप जोड, तिकडं पाईप जोड, तो बंद करून टाकला. इकडचा गणेशची ही अवस्था, ही अवस्था इकडं अशी. दूध संघाचं तर काय आहे, कोणता तरी दूध संघ म्हणतात, काय परिस्थिती मला माहित नाही, त्याचा सपाटा झालाय. परंतु तुम्हाला खरं नाही वाटायचं, दिल्लीत गेलं तर महाराष्ट्रातलं सहकार सहकार क्षेत्रातलं सगळ्यात मोठं व्यक्तिमत्व म्हणजे हे. बनवा बनवीचा कार्यक्रम, खोटं बोलायचा कार्यक्रम. आपण पाहतो की अनेक गोष्टी आहेत तुलना करण्याजोग्या. सहकारने अर्थव्यवस्था पहा तुम्ही तिथली. संगमनेर तालुक्यातल्या बँकेमध्ये आठ हजार कोटी रुपयाचे डिपॉझिट आहे. तपासायला हरकत नाही, मी ओपन बोलतोय, तपासा तुम्ही. डिपॉझिट याचा अर्थ पैसे जमा येणार आहे. तुमच्याकडे किती कर्ज आहे असं विचारावं लागेल. माणसं जाम करायचं असले का कर्ज द्यायचं, जाम करून टाकायचा, आपोआप मागं फिरतो. हा कार्यक्रम त्यात चाललाय. म्हणून अमृतवाहिनी बँक का काढली म्हणले आता इथं, याच्याकरता काढली त्या लोकांना योग्य न्याय मिळावा म्हणून, त्यांना मदत व्हावं म्हणून अमृतवाहिनी बँक आम्ही इकडे काढली.
अनेक गोष्टी आहेत. आता काय म्हटले, शेती महामंडळ जमिनी इथे आहेत, करण ससाने, अरे तो जयंतराव ससाने, मी महसूल मंत्री झाल्यावर येऊन बसले, म्हणले साहेब आपल्याला काही झालं तरी वाटप करायचं बरं काय विषय. मी वाटप करायला तुम्हाला सांगतो, सुप्रीम कोर्टात गेलो, सुप्रीम कोर्टात गेलो, सुप्रीम कोर्टातून निर्णय घेतला, पृथ्वीराज चव्हाण साहेबाकडून त्यांची मदत घेतली आणि तो वाटायला घेतलं सगळं शेती महामंडळाच्या जमिनी. तो निव्वळ श्रीरामपूर तालुक्याच्या नाही, तुमच्या राहत्या तालुक्याच्या जमिनी सुद्धा मी वाटलेल्या मी. आणि ते म्हणतात मी काय केलं, वर्ग वर्ग दोनचा एक करण्याची परवानगी घेतली, वर्ग दोनचा एक करायची परवानगी घेतली. तेव्हा त्यामध्ये नियमात असं आहे की दहा वर्ष झाल्यानंतर वर्ग एक आपोआप होणार. आणि हा निर्णय कोणी दिलेला आहे माहितीये? मी शेतकऱ्यांबरोबर बसलो होतो महाराष्ट्रातल्या खणकरी शेतकऱ्यांबरोबर, आणि त्यावेळेस खणकरी शेतकरी म्हटले की जमिनीच्या बाबतीत लगेच विकायला नको बरं का, लोक लगेच विकतील. आणि म्हणून त्यांनी त्यांनी निर्णय दिला का वर्ग दोन ठेवा, दहा वर्षांनी वर्ग एक करा. आता दहा वर्ग एक होणारच होतं, यांनी केलं काय? खोटा कार्यक्रम. एमआयडीसी काढली, एमआयडीसी, आता ते सगळ्याला सांगते एमआयडीसी काढली. अरे साठ वर्ष तुमच्याकडे सत्ता आहे, खासदार के, आमदार के, मंत्रीपद आहे, दोनशे वरचं मंत्रीपद, खालचं मंत्रीपद, सगळं आहे. साठ वर्ष लागले कशाला? आम्ही आम्ही एमआयडीसी सहकारी उद्योग वसाहत काढली, शंभर दीडशे प्रकल्प आहे आमच्या आमच्या उद्योजकापर्यंत चांगलं चाललं. इथं भगिनी आमची बरोबर आहे ना, संचालक आहे, उभी राहून नमस्कार कर, संचालिका आहे म्हणा, चांगली चालले आमची एमआयडीसी. <laughs> तीस हजार लोक काम करताय त्याच्यात, तीस हजार. तुम्ही काय केलं? आम्ही निळवंड करू, ताई जाऊ दे, ताई जाऊ दे, तो भाषण नंतर. मी निळवंड केलं, खरं आहे निळवंड केलं, माझी जमीन दिली, निळवंड केलं. गोगलगावला पाणी द्यायला तयार नाही विलास करू. तो सांगतो काय केलं मी? आम्ही एक केलं का जे पाणी अकरा टीएमसी होतं ते वीस टीएमसी वर नेऊन ठेवलं आपल्या खोऱ्यातलं. अकराच्या ऐवजी वीस केलं, काय चुकलं? यांनी सगळे अडथळे निर्माण करण्याचं काम त्यामध्ये केलं. आणि आता म्हणता का इतकं वर्ष लागले, तिकडे गेलं का का इतकं वर्ष लागले? वाळूचं धोरण, सुरेंद्र पाटील तुमचं फार भाषण चांगलं असतं, तुम्हाला न्यावं लागेल सगळ्याला भाषणाला. बाबा वाळूचं धोरण, अरे मी होतो महसूल मंत्री होतो, चोऱ्या नव्हत्या असं नाही, आम्ही शिक्षा करत होतो. तुम्ही स्वतंत्र वाळूचं धोरण घेतलं म्हणजे सरकार वाळू विकणार, पार तला याच्यापासून कलेक्टर पासून तलाट्यापर्यंत कोतवालापर्यंत अख्खे त्या वाळूच्यावर सगळे ऑफिस बंद. आणि ती ऑनलाईन भरायचं, ऑनलाईन भरायचं याचा अर्थ असा की पहाटे पाचला चालू करायचे, सहाला ऑनलाईन बंद करून टाकायचे, यांचे पित्ते तिथं ऑनलाईन विकत घ्यायचे, दुसऱ्या दिवशी स्वस्तात घ्यायचे आणि साडेसहा हजार रुपये ब्रासला विकायचे. खोटे काही तपासून पहा तुम्ही.
नंतर ते फेल गेलं. तेव्हा विधानसभेत एकदाही माझ्या प्रश्नाला उत्तर देता आलेलं नाही. वाळूच्या धोरणावर मी उभा राहिलो तर घरी गेला का फार गायबच. तुम्ही पाहून घ्या, पाहून घ्या, अजून त्याचं युट्यूबवर पहा काय झालेलं आहे. उत्तर नव्हतं, उत्तर द्यायला जागा नव्हती, फेल झालेलं धोरण चुकीच्या पद्धतीनं. आता असं केलंय, गावगाव नदी काठला पोरांना वाळू वाहायला दिली. कुणी जर त्यांच्या पत्त्या असेल त्याची वाळू वाहत असेल तर वाहू द्यायची, कुणी दुसरा आला तर त्याला वाहू द्यायची नाही, त्याला लगेच शिक्षा, लगेच दंड. ते वाळूचे पोरं आता ते पन्नास पन्नास साठ साठ गावामध्ये तयार झालेत. दिवसभर मोटरसायकल वाळू वाहत्या, तेवढी विकली का पैसे घरी थोडे देतात, बाकी चालले धाब्यावर पेऊन पार जाम. तुम्ही तपासून पहा गावाला काय काय गावांची परिस्थिती करून ठेवलेली. यांना माणसं किती वाईट झाले त्यांचं तरी चालतं, फक्त मतात कसं भर पडलं एवढं पाहायचं, सत्य कसं राहता येईल पाहतायत. कोणत्याही क्षेत्रामध्ये योग्य नाही. तुला सांगतो, तुमचं सगळ्यात चांगलं उदाहरण द्यायचं ठरलं तर ताईनं ते इथं दिलं, ते म्हणजे हा रस्ता किती आतापर्यंत गेले, किती बलिदान झाले सांगता येत नाही. काय प्रगती, तर इकडून इकडून एक लटकलेला पूल आणि तिकडून एक कोपरगावच्या बाजूला लटक, यांच्या करतो तो हे रस्त्यासाठी. अरे तुम्हाला साधा हा रस्ता करता आला नाही, तुम्ही केंद्रामध्ये, तुम्ही राज्यामध्ये, तुम्ही सत्तेवर. मी कधीच रस्ता केला पुन्हा नाशिक हायवे बायपास विभागदार केलेला आहे. पाहतो संगमनेरचा रस्ता पहा, ते पहा, आमच्या शिक्षण जसं संस्था पहा, त्या शिक्षण संस्था पहा, सगळ्या विरोधकाच्या सुद्धा आहेत. मला उद्घाटन करायला बोलावतात लोक, उद्घाटन करतात, नवीन नवीन दुकानं टाकतात, मी आनंदाने जातो. तुम्हाला साधं दुकान टाकायची सुद्धा परवानगी नसती. एखाद्यानं काही थोडीफार कुठं जमिनीचा फेरफार केला तर तलाट्याकडे गेलं तर म्हणतात वाड्यावर जाऊन आला का नाही, एवढं तुमचे स्वातंत्र्य. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतोय की आता एक गोष्ट तुम्हाला सांगेल, वेळ थोडा आहे, तेव्हा आता ही लढाई आपण लढायला घेतलेली. ही लढाई काकी आपल्याला बरोबर आहे, ताई म्हणा इथं कॉलर लागले, ताई म्हणाला काका आहे, कॉमन सेन्स एकदम एकदम स्ट्रॉंग आहे. असं उत्स्फूर्त सुस्त बरं का बोलायला, काय कुठून येतं काय माहित नाही, आणि येतं ते अंतःकरणापासून येतं, मनापासून येतं, तळमळीतून येतं. नाटक नाही ते, काय ते रडायचं नाटक झालं. बिबट्या सुद्धा नाही रे, कशाला बिबट्या होणार, त्या बिबट्याची का लाज घालत घालत असतात घालत असतात.
पण ताई पहा तुम्ही, ही आपली कशा पद्धतीनं प्रभावती ताई लढते आहे. एक घराणं राजकीय घराण्यातली आहे. शंकर नानांचं नाव, चंद्रदादांचं नाव, दोन्ही नावं. तेव्हा तुम्हाला गमतीदार एक आणखी गोष्ट सांगतो. पत्रकार बांधव आहे, लक्षात घ्या, तुमचे जे तुम्ही जर युट्यूबवर टाकला असेल तर तुमचं चालू नसणार आहे. इथं इथं जामर आणून बसवलेलं आहे की तुमचं प्रसारण होऊ नये म्हणून. हे तुमचं स्वातंत्र्य, हे स्वातंत्र्य आहे तुमचं. आणि म्हणून अशा प्रकारचं अनेशा हे व्यक्तिमत्व मिळालं आपल्याला, आनंद याचा. समाधानी आपण ताईला निवडून द्या. तुम्हाला एक काय असतं जीवनामध्ये, तुम्हाला असलं पाहिजे स्वातंत्र्य असलं पाहिजे, तुमच्या जीवनामध्ये बंधुत्व असलं पाहिजे, सगळ्यांमध्ये बंधुभाव असला पाहिजे, एक निर्मळ वातावरण असलं पाहिजे, दहशत नको, मुक्त वातावरण असलं पाहिजे. चुकीचं असेल तर त्याला दहशत, तिचे त्याची दहशत पोलिसांनी पाहून घ्यावं. हे वातावरण असलं पाहिजे. दुर्दैवानं ते इथे नाही. ताईच्या रूपानं, प्रभावती ताईच्या रूपानं आपल्याला ते इथं वातावरण आणायचं, मोकळं वातावरण आणायचं, खुलं वातावरण आणायचं, एक मुक्त चांगल्या प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांना करायचा आहे. सगळं काही दुरुस्त करायचं आहे आपल्याला. मी मी खरं म्हणजे डॉक्टर राजेंद्र पिपळा सुद्धा उभे राहिले, भारतीय जनता पक्षाचे ते बंडखोर आहेत. भाषण त्यांचा युट्यूब मुद्दाम पहा, चांगलं बोलतायत ते. फक्त एक करायचं की आपल्या मताचं विभाजन होऊ द्यायचं नाही, त्यांचं ऐका, पण निवडून येणार प्रभावती ताई हे लक्षात ठेवा. जे निवडून येणार त्याला मदत द्या. तो मांडतो खूप चांगलं, खरं मांडतो, पण उभं राहून मताचं विभाजन टाळा. हे सुद्धा मी तुम्हाला या निमित्तानं सगळ्यांना सांगतोय. काही झालं तरी मत ताईला द्यायचं हे काम सुद्धा आपल्याला या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करायचं. अनेक गोष्टी आहे बोलण्याच्या. कशा पद्धतीनं हा तालुका चालला, कशा पद्धतीनं राज्य चालवलं, वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. किती बातम्या आल्यावर माझ्याबद्दल बोलतात, असं केलं तसं केलं, जे ते करतात ना उद्योग ते अख्ख्या माझ्या नावावर परत बोलतात. तलाठी भरतीचं काय झालं, कलेक्टर ऑफिसच्या जी अँटी चेंबर असते ती झोपून माणसं काही पडेल असायचे म्हणतात, पुण्याची बातमी आली होती. जमिनीचं वाटपाच्या बाबतीत काही काही ऐकायला येत असतं. अनेक गोष्टी ऐकायला येत आहेत. प्रचंड पैसा प्रचंड झाला असेल तुमचा, पण तुझ्या पैशाला लाचार होऊ नका. थोड्याशा हव्यासापोटी कोणाला घड्याळ वाटले म्हणतात, कोणाला काय वाटलं, कोणाला काय वाटलं, कोणाला काय वाटलं, काय तर ते काही कुठून आणलं नाही, ते आपलंच आहे. म्हणजे असं काही नाही का आपल्या ज्वारीच्या कणसाला ज्वारी तीन त्यांना मोती येतात, असं तर काही नसतं. आहे ते असंच आहे. त्यामुळे आहे ते आपलं, त्यामुळे वाटलं तरी ते आपलं समजा. कुठून आलं याचा विचार करू नका.
सगळं चाललंय हे सगळं आता किती काय काय होईल सांगता येत नाही. ते गोड बोलतायत, ते मुरुम टाकतायत, ते चांगलं बोलायला लागले, हे करायला लागले, काही द्यायला लागले असतील तर समजायचं की ते प्रभावती ताईमुळे द्यायला लागलेले आहेत. ताईला ताकद द्या, ताईला निवडून द्या, सगळं व्यवस्थित झाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला या निमित्तानं वाटते. मी आपल्या सगळ्यांना सांगेन, <laughs> इथं घोषणा रोज तयार होतात नवीन. आता घोषणा लिहून पाठवली मुलांनी, आता नको कोणी बाकी, आता फक्त प्रभा काकी. आमच्या चौगुले हाडं मोडले, परत परत दाखवायचं नाही म्हणून उभा करीत नाही मी त्याला. आमचा श्रीकांत व्यापारी, काय दोष रे त्याचा गरीबाचा? एखादी गोष्ट खरी म्हणून पोस्ट केली म्हणून त्याला पोलीस स्टेशनला हलाल त्याचे अँटिसिपेटरी बेल घ्यावं लागले. राजू का हा राजेंद्र गोगरे काय नाही, फक्त आम्ही तिथं गेलो चहाला दहाव्यानंतर तर लगेच त्यांना त्यांच्या दुकानाला त्यांच्या हॉटेलला टाळा लावला. अरे अशी कुठं पद्धत असती का? इतकी कुठं दहशत असती का? माणसानं वागायचं का नाही? राजकारण हे लोकशाही आहे, राज्यघटनेने दिले, पक्ष आहे, मतांतर आहे, ते असलेच पाहिजे, त्यांना काय बिघडतं? पण त्याच्याकरता आपला कारभार सच्चा असेल, आपल्याला भीती त्यावेळेस खऱ्या सोन्याला भीती नाही. हे पितळाचा कार्यक्रम आहे म्हणून असा त्रास आहे तुम्हाला. आणि म्हणून हा सगळा बंदोबस्त करण्याची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही सगळ्यांनी, आम्ही भक्कम पाठीशी आहोत, भक्कम पाठीशी आहोत, काही काळजी करण्याचं काही कारण नाही. आणि स्वातंत्र्य मिळवायचा थोडा त्रास झाला तर काढायचा, तुम्हाला स्वातंत्र्य वीर म्हणून तुमचा सत्कार, मोठा सत्कार आम्ही करू. अरे जेलची भीती भीती काय बाळगायचं कारण नाही. केजरीवाल सारखा मुख्यमंत्री आत बसून आलाय, संजय राऊत आत बसून आले, अनिल देशमुख आत बसून आले, घाबरायचं कारण नाही. आपण कोणतं पाप केलेलं नाही, वाईट कोणतं कृत्य केलेलं नाही. जातोय ते या लोकांच्या स्वातंत्र्याकरता जेलमध्ये जातोय हे लक्षात ठेवायचं तुम्ही. यांच्या जेलला घाबरायचं नाही. आणि वेळेला आता हिने काही टगे पाळलेत आमच्याकडचेच, ते तर आता काही ठिकाणी जमिनी वाटल्या त्याच्यात त्यांचे नाव यायला लागले, राखणदार बसवले वाटतं. हा आले ना, त्या तुम्ही लक्षात ठेवा, काही नाही, काही घाबरायचं नाही, काही नाही, मस्त राहायचं, बिंदास राहायचं. आणि ही निवडणूक दिवाळीत आली निवडणूक उत्सव नाही, महोत्सव म्हणून जोरदार करायची. घरोघर जा, घरोघर जा, लोकांना भेटा, समजून सांगा, बरोबर घ्या. सुरेंद्र पाटलाला एक माहिती, ते म्हणजे आमचे मित्र असतात ना, ते असे बाजूने जायला लागले, पण तुम्ही मित्राचे त्यांचं पाहिलं नाही, ते पाठीमागे हात करतात, तुम्हाला हात दाखवित असतात का असं.
मी पाहिलंच नाही काय करताय ते. तुम्हाला मत देणार आहे, काही काळजी करू नका. जनतेमध्ये प्रचंड असंतोष येतं. तो असंतोष ताईला, आपल्या काकीला आमदार करा. सभागृहात सुंदर भाषण ऐका, महाराष्ट्र ऐकल, देश ऐकल त्यांचे भाषण, कारण त्या अंतकरणापासून शेतकऱ्याबद्दल बोलतात. असं व्यक्तिमत्व दिलं पाहिजे, ते द्या तुम्ही. अठ्ठावीस गाव आम्ही सांभाळतो. आमचे सगळे मित्र जे आहे सहकारी कार्यकर्ते ते सगळा गणेश परिसर सांभाळणार आहे. आता तुमच्यावर खरी जबाबदारी घरोघर जाणं आणि लोणी बुद्रुक मधून सुद्धा प्रचंड मतदान करून आणणं ही जबाबदारी तुमची आहे. ते काम तुम्हाला सगळ्यांना करायचे, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. पाहुणे असतील, मित्र असतील, फोन करा, समजून सांगा, बरोबर घ्या. तुमचं कायमचं चांगलं होईल एवढं तुम्हाला सांगू, कायमचं चांगलं होईल. एक वेगळं वातावरण तयार होईल, आनंदाचं वातावरण होईल, समृद्धी येईल. कारण यांना माणसं कुजवायचे, दाबायचे, कठीण करून टाकायचे त्यांचं, त्याच्यावर मतं त्यांना मग जाम करायचं, मग मतं काढायची सवय आपल्याला. ते ती पद्धत मोडायची. प्रभावती ताईला आपण प्रचंड मताधिक्याने विजय करा असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.